संपूर्ण जग कोरोना महामारीशी लढत असताना अनेकांचे व्यवसाय बंद पडले तर काहींना नोकऱ्या सुद्धा गमवाव्या लागल्या. शासनाकडून सतत केल्या जाणाऱ्या लॉकडाऊनमुळे ग्रामस्थांना रोजगार मिळेनासा झालेला आहे. अशातच चिरोडी येथील ग्रामपंचायतने फेरकर आकारणीच्या नावावर ग्रामस्थांकडून अवैध वसुलीचा सपाटा लावल्याची तक्रार चिरोडी येथील ग्रामस्थांनी Chandur Railway पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की चिरोडी ग्रामपंचायत सदस्य ब्रह्मकुमार चव्हाण, ग्रामपंचायत शिपाई बद्री जाधव व इतर दोन बाहेरील नागरिक यांनी संबंधित नागरिक यांच्या घराची व खाली जागेची मोजणी केली. मोजणीच्या प्रमाणे बदलत्या प्रति घर व खाली जागा रुपये साठ प्रमाणे वसुली घेतली आणि त्याची खोटी ग्रामपंचायत पावती दिली. त्या पावतीबाबत संबंधित नागरिकांनी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की जर तुम्ही साठ रुपये प्रमाणे देत नसाल तर तुमचे घर व जागा ग्रामपंचायत रेकॉर्डवरून काढून टाकू अशी धमकी सुद्धा दिली. महाराष्ट्र ग्रामपंचायत फी व कर अधिनियम एकोणीसशे साठ चे नियम सतरा अन्वये ग्रामपंचायत कर फी आकारणी दर चार वर्षातून एकदा केली पाहिजे. त्यानुसार दोन हजार वीस ला फेरकर आकारणी केली आहे. फेरकर आकारणी मुदत संपण्याच्या अगोदर कोरोनासारख्या महामारीच्या काळात घरोघरी जाऊन कर वसुली करणे कितपत योग्य आहे? तरी संबंधित नागरिकांकडून केलेली अवैध कर वसुली परत करण्यात यावी व अवैध वसुली करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्य व कर्मचारी यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी भैसराज जाधव, विष्णू झामजी, विष्णू जाधव, पुंडलिक जाधव, चरण राठोड, लक्ष्मी राठोड यांनी गटविकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. या निवेदनाच्या प्रतिलिपी अमरावती जिल्हा परिषद अध्यक्ष बबलू देशमुख, मुख्य कार्यपालन अधिकारी, उपमुख्य कार्यपालन अधिकारी यांना सुद्धा देण्यात आल्या आहेत. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.